आताची एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते आहे. कांदा काढणीला निघालेल्या मजुरांचा पिकअप पलटी झालाय. या अपघातात 3 महिला ठार झालेल्या असून 15 जण गंभीर जखमी झालेले आहेत. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. बीडच्या आष्टी तालुक्यातील धामणगाव येथे कांदा काढण्यासाठी निघालेल्या महिला मजुरांच्या पिकअप वाहनाचा भीषण असा अपघात झालाय. या अपघातात 3 महिलांचा जागीच मृत्यू झाला असून 15 महिला गंभीर जखमी झालेल्या आहेत. हा अपघात बीड अहिल्यानगर महामार्गावरील धामणगाव परिसरात झालाय. कामगार दिनाच्या दिवशी कांदा काढण्यासाठी जाणाऱ्या अपघातात महिला मजुरांच्या मृत्यूमुळे मोठी खळबळ उडाली होती. अपघात घडल्याचे समजताच पोलीस आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झालेलं आहे. जखमींना रुग्णालयात हलवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. गुरुवारी सकाळी 10:30च्या दरम्यान हा अपघात घडलेला आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील धामणगाव येथे कांदा काढण्यासाठी सकाळीच महिला मजुरांचा एक गट पिकअप वाहनातून निघालेला होता. मात्र धामणगाव परिसरात अचानक वाहनाचा टायर फुटला आणि चालकाचे नियंत्रण सुटले. पिकअप पलटी झालाय. त्यातच या पिकअपमध्ये साधारणतः 18 ते 20 महिला होत्या. टायर फुटल्यानंतर चालकाचं नियंत्रण सुटलं. वाहन रस्त्याच्या कडेला पलटी झालेलं आहे. या भीषण अपघातात जागीच 3 महिलांचा मृत्यू झालाय तर 15 महिला गंभीर जखमी झालेल्या आहेत. अपघात झाल्याची माहिती स्थानिकांनी पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलिसांनी स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झालेलं होतं. जखमी महिलांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. अपघाताचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी चौकशी सुरू करण्यात आलेली असून टायर फुटल्यामुळे वाहन पलटे झाल्याचं प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेमुळे मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे.